नमस्कार मित्रांनो, आत्ताच दिल्लीवरून सूत्रांद्वारे माहिती आलेली आहे की शपथविधी सोहळा हा नाईंटी नाईन पर्सेंट उद्या होणार आहे. मुख्यमंत्रीचा शपथविधी आणि त्यांच्यासोबत दोन डिप्टी सी एम म्हणजेच मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री या तिघांचा शपथविधी सोहळा उद्या होण्याची शक्यता पंच्याण्णव टक्के खात्रीशीर सूत्रांद्वारे दिल्लीवरून आदेश आलेला आहे आणि उद्या शपथविधी होण्याची शक्यता आहे. तर देवेंद्र फडणवीस यांचं नाव मुख्यमंत्रीपदासाठी डिक्लेअर झालेलं आहे, खात्री झालेली आहे. फक्त यामध्ये उपमुख्यमंत्री म्हणून दोन नेते कोणते असणार हे उद्याच्याला शपथविधी सोहळ्यामध्ये पाहायला मिळेल. परंतु दिल्लीवरून डिक्लेअर झालेलं आहे की देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री म्हणून शपथ उद्या घेतील आणि उपमुख्यमंत्री म्हणून त्यांच्यासोबत दोन नेते शपथविधी म्हणजे या तिघांचा शपथविधी सोहळा हा उद्या पार पडणार आहे. बाकीचे खाते वाटप शपथविधी सोहळा हा एक तारखेला म्हणजेच एक डिसेंबरला होईल अशी शक्यता सूत्रांद्वारे वर्तवली जात आहे. भाजपनं यावेळेस देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली, मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली जास्तीत जास्त जागा जिंकून आणल्या, त्याबद्दल मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांचं नाव डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. तर आता महाराष्ट्राचं नेतृत्व हे देवेंद्र फडणवीस हे करणार आहेत. तर एकनाथ शिंदे, अजित पवार यांना कोणतं पद मिळतं आणि उपमुख्यमंत्री पदासाठी कोणाचं नाव समोर येतं हे आपल्याला शपथविधी सोहळ्यामध्ये उद्या पाहायला मिळेल. तर आता सध्या भाजपतर्फे दिल्लीवरून मोदी आणि अमित शहा, नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्यातर्फे देवेंद्र फडणवीस यांचं नाव डिक्लेअर झालेलं आहे. तर नक्की तुम्हाला देवेंद्र फडणवीस यांचं काम आवडतं का आणि महाराष्ट्रासाठी त्यांचं कार्य कसं वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.